देशाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने बत्तीस रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार म्हणून अभूतपूर्व असं यश साऱ्या मतदारसंघातील जनतेने दिलं. त्या यशात मुरुडकरांचा सिंहाचा वाटा आहे. अशा माझ्या मुरुडकरांचे ऋण व्यक्त करण्यासाठी जी सभा या ठिकाणी होते आहे, या सभेला उपस्थित असलेले लोकप्रिय दमदार आमदार, आमदार दमदार, दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी, माझे निवडणूक प्रतिनिधी हर्षलजी पाटील, ॲडव्होकेट महेशजी मोहिते, ॲडव्होकेट विलासजी नाईक, आतिकभाई खतीब, स्मितादिदी खेडेकर, संतोषजी आपला ज्यांचा खिस्सा सतत भरलेला असतो, रिकामा होऊन देतच नाहीत, म्हणजे काढत नाहीत म्हणून भरलेला असतो, असे भरत शेठ बेलोसे, मंगेशभाई दांडेकर, मनोज आप्पा, फैरोजभाई घलटे, व्यासपीठात उपस्थित असलेले सर्वच महायुतीचे सन्माननीय नेते, माजी उपाध्यक्ष श्रीयुत रहीमभाई कबले, सुबोधजी, नावं घ्यावी तसे सगळीच आहेत, भाषणाच्या ओघात घेतोच, अशोक आप्पा, माझ्या महिलांच्या सर्व तिन्ही पक्षाच्या प्रतिनिधी, पक्षाच्या प्रमुख, युवकांचे प्रमुख, पत्रकार मित्र, स्थानिक वाहिन्याचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व उत्साहाच्या वातावरणामध्ये जमलेल्या माझ्या मुरुडकर नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सात वाजताचा कार्यक्रम साडेआठ पावणे नऊला सुरू झाला. वरुणराजाची बरसात सुरू झाली, पण पंचेचाळीस डिग्री टेम्परेचर असताना सुद्धा, प्रचंड ऊन असताना सुद्धा मुरुडकरांनी मतांचा जो वर्षाव केला तो अभूतपूर्व असा त्या ठिकाणी. प्रचंड तप्त अशा उन्हाळ्यामध्ये ज्या वेळेला अशा पद्धतीचा एक सुखद शिडकावा अनुभवायला मिळतो जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये, व्यक्तिगत जीवनामध्ये अनेक वेळेला अनुभवायला मिळत असतो, पण देशाच्या आणि राज्याच्या संक्रमणाच्या निवडणुकीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आणि उमेदवाराला मुरुडकरांचं उदंड अशा पद्धतीचं प्रेम त्या ठिकाणी लाभलं. कमी अधिक प्रमाणात शहरात कुठेतरी कमी झाला असेल, ते काय फारसं मनावरती आमदार कोणानेच घेण्याचं काय कारण नाही. ज्यावेळेला काहीच मिळणार नव्हतं, पिछाडीवरती राहणार होतो, असं चंग बांधून काही मंडळी ज्याला फिरत होती, त्यावेळेला एवढं मताधिक्य म्हणजे आपल्या सर्वांच्या वरती दाखवलेला विश्वास मुरुडकरांनी आहे, हे मला या ठिकाणी या निमित्ताने सांगायचं. राजकारणामध्ये अनेक वेळेला काही कसोटीचे क्षण येत असतात. आजची लोकसभेची निवडणूक देशाच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण होती. संविधान बदललं जाणार अशा पद्धतीची एक भूमिका, अशा पद्धतीचा एक नॅरेटिव्ह संबंध देशभरामध्ये त्या ठिकाणी सेट करण्यामध्ये आला.
मागासवर्गीय समाजामध्ये तशापैकी एक वातावरण निर्माण झालं. आदिवासी बांधवांच्या मनामध्ये सुद्धा वातावरण निर्माण झालं की पुन्हा एकदा देशामध्ये याच पैचं सरकार एनडीएचं त्या ठिकाणी आलं तर या देशातलं संविधान बदललं जाणार. दस्तूर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी अनेक वेळा त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, मुलाखतीमध्ये सांगितलं, अमितभाईंनी सांगितलं, नड्डाजींनी सांगितलं, देवे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सांगितलं, देवेंद्रजींनी सांगितलं, अजितदादांनी सांगितलं. मी माझ्या भाषणामध्ये अनेक वेळा त्याचा उल्लेख केला की चंद्र सूर्य तारे असे पण या देशातील संविधान कोणी बदलणार नाही. लोकांच्या मनामध्ये खोलवर जे बिंबवलं गेलं गेलं जाणीवपूर्वक इंडिया आघाडीच्या वतीने, राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने ते दुर्दैवाने कमी करण्यामध्ये आपला सारा अपयश. अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये सुद्धा त्या संदर्भामध्ये एक भावना त्या ठिकाणी निर्माण करण्यामध्ये आली. त्या माध्यमातून सुद्धा आयुष्यभर ज्या सर्वांचं पराकोटीचं प्रेम मिळवण्यामध्ये आम्ही सर्वजण मंडळी यशस्वी झालो. सर्वधर्म समभाव छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक क्षमता आयुष्यभर विचारामध्ये घेत आपण काम करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याही मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यामध्ये दुर्दैवाने आम्ही कमी पडलो. आता इथे आतिकबाई आहेत, रेमबाई आहेत, फैरोजबाई आहेत, अन्यही सहकारी आहेत, तुम्ही पराकोटीचं काम त्या ठिकाणी केलं, पण दुर्दैवाने त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेलं वातावरण बदलण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय फारसं यश त्या ठिकाणी मिळू शकलं आणि त्याच्यामुळे एक वेगळं वातावरण आपल्या मतदारसंघामध्ये निर्माण झालं. देशभरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये काय झालं असेल तर असेल, त्याच्या संदर्भातला परामर्श किंवा त्याच्या संदर्भातली भूमिका ज्याला मांडायची येईल त्याला निश्चितपणाने आम्ही त्या ठिकाणी मांडूच, परंतु आपल्या मतदारसंघामध्ये सरळपणाची गणितं त्या ठिकाणी मांडली गेली. या समाजाची या समूहाची एवढी मतं, या समाजाची या समूहाची एवढी मतं, कुणबी समाज ज्याचा उल्लेख अनंत गीते वारंवार त्या ठिकाणी करत आले, त्या देवांनी निवडणूक आठ वेळा लढले, त्या समाजाची एवढी मतं, आणि अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे अखिल भारतीय नेते जयंत पाटलांनी दिलेला शब्द, त्यामुळे त्यांची दीड दोन लाख मतं, सहा साडेसहा लाखाच्या खाली विलास नाईक गीतेसाहेब बोलायचेच नाही, आणि अडीच तीन लाखाच्या फरकाच्या शिवाय विजय होणार असं कधी त्यांनी सांगितलंच नाही. अगदी निवडणुकीच्या निकालाच्या चार दिवस आधी सुद्धा ज्याला मुलाखत दिली त्यांनी त्याला सांगितलं. पण मला अभिमान या गोष्टीचा वाटतो आहे की महायुतीचा उमेदवार म्हणून घोषित झाल्याच्या नंतर शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, आर पी I असेल, या सर्वच घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जीवतोड मेहनत घेतली आणि ब्याऐंशी हजाराचं मताधिक्य घेऊन मला विधान लोकसभेवरती निर्वाचित. मतमोजणी केंद्रामध्ये जाईपर्यंत सुद्धा मला मुंबईवरून काही लोकांचे फोन आले, पत्रकार मित्रांचे दिल्लीवरून आले, तुम्ही कुठे चाललात? मी म्हटलं अलिबागला चाललोय. कशासाठी चाललात? मतमोजणीला चाललोय.
तुम्ही जाऊन काय उपयोग होणार नाही. मी म्हटलं उपयोग हो न हो, पंच्याऐंशी सालापासून ज्या ज्या निवडणुका लढल्या मी माझ्याही मतमोजणीला गेलो, अंतुले साहेबांच्या मतमोजणीला गेलो, जे जे उमेदवार होते त्यांच्या त्यांच्या मतमोजणीला गेलो, जिल्हा परिषदच्या उमेदवारांच्या सुद्धा मतमोजणीला गेलो, मी जाणार आहे. ते म्हणे जाताना तुम्ही हसत जाताय पण येताना तुम्हाला रडतच यावं लागेल. काही बोललो नाही रे बाय, जे काय जो का होगा वो होगा. आत गेलो, पहिल्या फेरी ज्यावेळेला लागली, मी मगाशी अलिबाला सांगितलं की मी पहिल्या फेरीमध्ये माझ्या हातात फक्त कागद श्रीवर्धन मतदारसंघातल्या पहिल्या चौदा मतदान पेटीचा त्या ठिकाणी होता, ज्याच्यातून खारी रोहा शहर त्या ठिकाणी लागतं, तो कागद हातामध्ये घेतला होता. एकोणीस सालामध्ये मतदान माझ्या नजरेसमोर होतं, चोवीस सालामध्ये पडलेली मतं त्या ठिकाणी पाहिली, लक्षामध्ये आलं महेंद्र शेठ मी पाच वर्षापूर्वी निर्वाचित झालो, पण श्रीवर्धन मतदारसंघामध्ये मी पहिल्या फेरीमध्ये साडेचारशेनी पिछाडीवरती होतो. ती सगळी आकडेवारी घेऊन फक्त बसलो, बाकी काही नाही. हर्षल पाटलाने एवढं सांगितलं की श्रीवर्धनमधल्या पहिल्या फेरीचे आकडे आण, आणि ज्यावेळेला पहिल्या फेरीच्या आकड्यामध्ये पंधराशेचे दोन हजारच्या आसपास मताधिक्य मिळालं, त्या दिवशी त्यावेळेला विश्वास मनामध्ये आला की आता हा स्टँड चालेल आणि चांगल्या मताधिक्याने आपण विजय होऊ, असं त्या ठिकाणी अनुभव आला. अलिबागने सुद्धा पहिल्या फेरीमध्ये मताधिक्य दिलं, पेण विधानसभा मतदारसंघाने मताधिक्य दिलं, महाडमधल्या निजामपूर विभागाने मताधिक्य दिलं, पण गुहागर आणि दापोलीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी आपल्यावरती मताधिक्य मिळाल्यामुळे पहिल्या फेरी सुरू झाली, पण दुसऱ्या फेरीपासून तीन साडेतीन चार पाच हजाराचं मताधिक्य आपण त्या ठिकाणी घेत आहोत. अनेक वर्ष केलेल्या कामाची पोचपावती लोकांनी दिली. मला या गोष्टीचा अभिमान वाटतोय की मुरुड तालुक्यामध्ये सुद्धा या व्यासपीठावरती बसलेले आम्ही अनेक जण कदाचित परस्परांच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या निवडणुका त्या ठिकाणी लढलो असू. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पहिल्या प्रथमात आयुष्यभरामध्ये आम्ही एकत्रित आलो. अनेकांनी त्याच गोष्टीचा धागा पत्रकारात हेच सांगितलेलं होतं की भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेना सुनील तटकरेला मदत करणार नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा इतकीच मदत भाजप आणि शिवसेनेने त्या ठिकाणी केली, पण एक अभूतपूर्व असं यश त्या ठिकाणी प्रस्थापित झालं. मुरुड तालुक्यामधील सुद्धा सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रितपणाने आले. त्या दिवशी मला आमदार म्हणाले की एवढे सगळे नेते जे मुरुड तालुक्याला राजकीय दृष्ट्या जे मुरुड तालुका चालवतात चालवतात म्हणजे चांगल्या अर्थाने बोलतोय, ते सगळे नेते म्हणजे एका बाजूला आल्याच्या नंतर किमान पंधरा सोळा हजाराचा मताधिक्य मुरुड तालुक्यामध्ये मिळेलच असा विश्वास पहिल्या दिवसापासून स्थानिक नेत्याने आणि माझ्या सहकार्याने सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं. हसमुखचं कौतुक केलं सगळ्यांनी, कारण त्यांनी पहिल्याच दिवशी शपथ घेतली, पायातली चप्पल काढली आणि ठरवलं की मी खासदार होई पण निवडून यायचंच नाही. त्याचे पाय चटकू चटका लागू नये म्हणून सगळ्यांनी गमतीचा भाग सोडा, पण मनोनिग्रह, एक आत्मविश्वास, नेत्याच्या प्रती असलेला जिव्हाळा हा ठिकाणी त्यानिमित्ताने पाहायला मिळतो. मगाशी विजय पहिर बोलले की शहरामध्ये कमी झालं, हरश शेठ बोलले किंवा आता संदीप या ठिकाणी सगळेजण आहेत, माई आमच्या आहेत त्या ठिकाणी, तुमच्या सगळ्या महिला पदाधिकारी या ठिकाणी बसल्यात. तुम्ही प्रचंड मेहनत घेतली, मतदारांच्यापर्यंत पोहोचलात, त्यांना योग्य ती भूमिका सांगण्यामध्ये आपण मनोज आप्पा त्या ठिकाणी निश्चितपणाने यशस्वी झालो. आणि ज्यावेळेला अलिबाग तालुका संपल्याच्या नंतर किंवा पेण तालुका संपल्याच्या नंतर, रोहा आणि माणगाव तालुका संपल्याच्या नंतर सुद्धा ज्यावेळेला माझ्या बाजूला उमेदवार बसून राहिले तर त्यांच्या मनामध्ये अशी अपेक्षा होती की पन्नास हजाराचं मताधिक्य तोडून सुद्धा काही उमेदवार राज्यामध्ये विजय होतात, तसंच इकडे काहीतरी होईल. पण मला त्यावेळेला खात्री वाटत होती की शेवटच्या पाच सहा फेऱ्यामध्ये अलिबाग मतदारसंघात मुरुड आणि रोहा आहे, पेण विधानसभा मतदारसंघामध्ये रोहा आणि सुधागड आहे, श्रीवर्धन मतदारसंघामध्ये सुद्धा श्रीवर्धन आणि म्हसळा तालुका आहे. आणि मला महेंद्र शेठ विश्वास होता की हे लीड कमी तर होणार नाहीच, पण याच्यामध्ये भरघोस वाढ होईल, तसंच तसं त्या ठिकाणी अनुभवायला मिळालं. म्हणून तालुक्याच्या पेठ्यांमध्ये तर असं पाऊसच पडत गेला. बळकेपासून सगळ्या त्या त्या तिकडच्या मतदारसंघामध्ये प्रचंड मताधिक्य आहे, तिकडच्या मतदारसंघात सुद्धा मताधिक्य आहे. एक आपण एकोपाचं वातावरण त्या ठिकाणी त्यानिमित्ताने दाखवलं आणि म्हणूनच एक अभूतपूर्व असं यश आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळालं. मनोज अप्पा, तुम्ही म्हणाल ते खरं आहे की या तालुक्यातलं एकंदरीत मतदान झालेलं मतदान आणि आपल्याला पडलेलं मतदान हे कदाचित उरलेल्या सगळ्या तालुक्यांच्यापेक्षा, ज्याला आपण गुणांक म्हणजे टक्केवारी पर्सेंटेज म्हणतो, त्या पर्सेंटेजमध्ये मुरुड तालुका क्रमांक एकला असेल, याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका नाही. हीच वाटचाल आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये चालू ठेवायची. विधानसभेची ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये निवडणूक येईल. आता जवळपास एकोणतीस हजाराचं मताधिक्य मला त्या ठिकाणी दिलं आहे. आपण सर्वांनी मिळून आज चंगा या ठिकाणी बांधण्याचा प्रयत्न करूया की विधानसभेचे निवडणुकीचे निकाल लागतील त्यावेळेला अर्धशतकाचं मताधिक्य घेऊन आपल्याला या ठिकाणी महेंद्र शेठला विधानसभेवरती त्या ठिकाणी पाठवायचं. त्यांनी जबाबदारी घेतली कामाची, मी तर आयुष्यभर घेतच आलो. पाच वर्षामध्ये त्यांनी दमदार कामगिरी केली. त्यामुळे मुरुड साळावचा रस्ता एकतीस तारखेला डिसेंबरच्या मी आलो आपल्या याच्या निमित्ताने, मुरुड महोत्सवाच्या निमित्ताने, आणि त्यांना सांगितलं या रस्त्याने तुम्हाला जिंकवलं आहे, हा रस्ता तुमचं बरं वाईट करू शकतो. त्यांनी त्याच व्यासपीठावरती अधिक मला शब्द दिला, त्यांना जेवढा निधी मिळेल तेवढा या रस्त्यावरती टाकतील. ऐकायला ते माझं ऐकतात, नेहमीच ऐकतात असं नाही. हे माझं त्यांनी ऐकलं, त्याचा फायदा मलाही झाला आणि त्याचा फायदा त्यांनाही जास्ती प्रमाणात होईल, याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका नाही. पण आमच्या राजकीय फायद्यापेक्षा मुरुड एक ऐतिहासिक पर्यटनाच्या इतिहासामध्ये नोंदलं गेलेलं एक शहर आहे.
राज्यातील राज्याच्या बाहेरचे पर्यटक या ठिकाणी येतात. अशा पद्धतीने मुरुड आपण कायाकल्प करूया की देशाच्या बाहेरचे पर्यटकसुद्धा माझ्या मुरुडमध्ये आले पाहिजेत. अशा पायाभूत सुविधा मुरुडमध्ये शहराच्या संदर्भामध्ये करण्याची कामगिरी आपण पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी करूया. देशामध्ये आज एन डी एच्या म्हणजे केंद्र सरकारच्या सरकार पक्षाचा मी निवडून आलेला खासदार आहे. दोनशे चौऱ्याण्णवमध्ये तुमच्यातला मी एक आहे. त्या दोनशे चौऱ्याण्णवमध्ये याचा मला रास्त अभिमान नक्की त्या ठिकाणी वाटतो. एवढंच नव्हे तर चार तारखेला संध्याकाळी ज्याला निकाल लागला त्याला अजितदादांचा मला फोन आला. मी त्यांचा फोन घ्यायला धजावत नव्हतो, कारण बारामतीमध्ये पराजय झाला होता. पण दादांनी सांगितलं, अनिकेतला फोन दे. माझं अभिनंदन केलं आणि मला त्यांनी सांगितलं की उद्या एन डी एची बैठक पंतप्रधानांनी दिल्लीत लावलेली आहे, तुला आणि प्रफुल्लभाईला त्या ठिकाणी पोचायचं. रात्री बारा एक वाजता घरी गेलो, कारण पाच साडेपाच सहा वाजता सर्टिफिकेट मिळालं. मग सगळीकडे फिरत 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 उत्साह होता, कारण वातावरणच असं सात तारखेपासून ते चार तारखेपर्यंत, म्हणजे मतदान झाल्यापासून ते मतमोजणी होईपर्यंत असं केलेलं होतं की आपल्याला काहीच नाही. पण त्याच्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनातला, जनतेच्या मनातला उत्साह एवढा वाढला. रात्री गेलो, सकाळी सहाला निघालो, दादांना भेटलो, दिल्लीत गेलो आणि एन डी एच्या बैठकीमध्ये उपस्थित राहण्यासाठी ज्यावेळेला गेलो त्यावेळेला या देशाचे अतिशय कणखर कर्तबगार गृहमंत्री अमितभाई शाह, नड्डाजी उभे होते. एक एक घटक पक्षाचे नेते आले, चंद्राबाबू आले, नितीश कुमारजी आले, मी आणि प्रफुल्लभाई सोबत गेलो. त्यांनी आमचं स्वागत केलं, आत गेलो. एकवीस जण आम्ही त्या बैठकीला होतो, एकवीस, फक्त एकवीस देशातले. त्या एकविसामध्ये तुमचा खासदार तुम्ही निवडून दिलेला आहे याचा मला मनस्थिती आहे. यापेक्षा अजून दुसरं काम आहे. मंत्रिपद येतील जातील तो भाग वेगळा राहील. लोकांनी या संबंध संक्रमणाच्या कालावधीमध्ये निवडून दिलेले लोकप्रतिनिधी देशाचा सरकार बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतो. एकेकाळी अंतुले साहेबांनी ते त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वातून स्थान देश पातळीवरती निर्माण केलं होतं. मी अंतुले साहेबांनी इतकं जरूर मोठा नाही, नक्कीच नाही. I am in a drop in a ocean, म्हणजे समुद्रातला मी एक थेंब असं मी स्वतःचं वर्णन अंतुले साहेबांच्या समोर त्या ठिकाणी करत असतो. पण या जडणघडणीमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. संपली मीटिंग, फोटो झाला. फोटो झाल्याच्या नंतर मी अलिबाला सांगितलं, मी मुद्दाम का सांगतोय, मला या गोष्टीचा अभिमान आहे. फोटो झाल्याच्यानंतर मी आणि प्रफुल्लभाई त्यांना भेटायला गेलो, गुच्छ दिला. त्यांनी माझा हात असा धरला असा, तो आहे फोटो, चुन के आए हो, अच्छा है. हात हातात धरला ते सोडलाच नाही. पुढे म्हणाले, आपकी बेटी कैसी है? मला आश्चर्य वाटलं, देशाचे पंतप्रधान माझ्या मुलीची चौकशी करतात, याचा अर्थ माझी मुलगी मंत्री आहे, याचा अभ्यास किंवा याची नोंद त्यांच्याकडे, याच्यापेक्षा दुसरं महत्त्व काय? त्याहीपेक्षा महत्त्वाचं सांगतो की तिथून बाहेर आलो, बाहेर सगळ्यांना चहापान होतं, आम्ही एवढंच होतो. चहापान म्हणजे संध्याकाळची वेळ होती म्हणून चहापान ठेवलं होतं. सगळेजण नितीश कुमार, चंद्राबाबू वगैरे होते.
मला या गोष्टीचा अतिशय अभिमानपूर्वक उल्लेख करायचा वाटतो. काय म्हणावं पंतप्रधान महोदयांनी, मराठीत बोलले, मराठीत, सुनील काहीतरी घ्या. शपथ सांगतो मी, हवीराची शपथ घेऊन सांगतोय, पंतप्रधानाची वाक्य आहे. माझ्या डोळ्यामध्ये आनंदाचे उभे राहिले की देशाचा पंतप्रधान आपल्याला नाव घेऊन आपल्या मातृभाषेमध्ये सांगतो, याच्यासारखा आयुष्यातला कुठला क्षण असेल. सर्टिफिकेट घेताना मला जेवढा आनंद वाटला असेल ना, त्याच्यापेक्षा जास्त आनंद त्याच्या एका शब्दाने त्या ठिकाणी आला. त्यामुळे आता पुढचा काळ आपला आहे. देशाच्या माध्यमातून आज हजारो कोटी रुपयाची योजना आपण आणणार. तो राजपुरीचा आता पुलाचं सुद्धा टेंडर निघालं, साळावच्या पुलाचं टेंडर निघालं, आमदारांची मेहनत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे. रेवसचं टेंडर त्या ठिकाणी निघालं, सागरी महामार्ग मार्गी लागेल, काशीला रोरोची जेटीसुद्धा उद्याच्या भविष्याच्या कालावधीमध्ये येईल. जे अतिकबाई आपण सर्वांनी म्हणून मुरुडकरांनी जे स्वप्न पाहिलं ते पुढच्या वर्षा दोन वर्षामध्ये साकार होईल आणि जगातले पर्यटक या मुरुड शहरामध्ये येतील. या पद्धतीने पायाभूत सुविधा त्या ठिकाणी निर्माण केल्या जातात. शेवटी हे करण्याचं काम घेऊनच आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये जायचं. अगदी उसरोली मार्गे जाणार रस्ता असेल तो पण आपण हॅममध्ये यांनी घेतला, मी त्याच्यामध्ये सहभागी होतो. आता यावर्षी आपण तांबडी मार्गे जो रस्ता शिस्त इथून जो जातो खाली कवठ्यावरून जो रोहायला जातो केळघर मार्गे, तो रस्तासुद्धा आपण हॅममध्ये करू. म्हणजे मुरुडला चारी बाजूनी अशा पाहिजे दळणवळणाची साधनं निर्माण झाली पाहिजे की कोणाला मुरुडला यावं असं हवं असं वाटलं पाहिजे. या पद्धतीने कामकाज करण्याचा आपण प्रयत्न करू. आणि मुरुडकरांनी एवढं उदंड प्रेम बॅरिस्टर अंतुले साहेबाच्या नंतर कोणाला दिलं असेल तर ते आपल्याला दिलेलं आहे. त्याचा या ठिकाणी आवर्जन पद्धतीने उल्लेख या निमित्ताने करू. आणि म्हणूनच या प्रेमाचं उतराई होण्याचं काम राजकीयदृष्ट्या पुढच्या कालावधीमध्ये करायचं आहे. यायला आपल्याला उशीर झाला, संध्याकाळची वेळ तिन्ही संजेची स्वयंपाक करण्याची, तरी माझ्या महिला सगळ्या भगिनी या ठिकाणी आल्या आणि निवडणुकीमध्ये घरोघर त्या फिरलेल्या होत्या. त्यांना सुद्धा असं वाटत होतं की आपला आपला खासदार आपल्याला भेटावा. मलाही वाटत होतं, कारण मी पाच तारखेपासून इथं नाही, त्याच्यामुळे मलाही तसं चकरल्यासारखं झालं होतं. म्हणजे तिथं होतो ते शरीराने होतो, पण माझं मन माझ्या रायगड जिल्ह्याभोवती घुटमळत होतं, कारण तुम्हाला भेटल्याशिवाय माझं स्वास्थ्य मला मिळणार नव्हतं. ते स्वास्थ्य तुम्ही त्या ठिकाणी निवडून दिलं, विजयी झालोच, प्रचंड मोठा मताधिक्याने विजयी त्या ठिकाणी झालो. ज्या जीवाभावाच्या माणसांनी प्रचंड बळीचं प्रेम करत या अतिशय चुरशीच्या संक्रमणाच्या आणि बघितलं ना आपण एक तारखेला मतदान संपलं आणि वाहिन्यांनी एक्झिट पोल सुरू केले, सगळ्या वाहिन्यांनी एक्झिट पोल सुरू केले, दोन सोडून पाच वाहिन्यांनी दाखवून दिलं की रायगडची जागा महाविकास आघाडीला मिळाली, म्हणजे आपण पराभूत. माझा विषयचा फोन आला, अरे असं काय दाखवतात, त्यांनी त्यांचा शब्द वापरला एक आगरी भाषेतला, म्हटलं दाखवतात तर दाखवू द्या आता, काय तसं असेल तर तसं बघू. म्हणजे तो महिना इतका चमत्कारिक त्या ठिकाणी गेला, पण सगळ्यांचा विश्वास होता. मी यांना बोलायचो, रात्री पण फोन केला होता आदल्या दिवशी, अरे आप्पा खरं काय ते सांगा.
कारण यांच्या बेरजेवरती माझा विश्वास, पण आता काय झालं असेल तर काय सांगावं. त्यांनी मला आकडेवारीच पाठवली बूथ वाईज. मी मुद्दाम बघितली, परवा रात्री झोप नाही लागली म्हणून. यांनी पाठवलेली आकडेवारी आणि पडलेली आकडेवारी काय फरक आहे का? उलट काही ठिकाणी सांगितल्यापेक्षा जास्ती झालं, की दोन चार ठिकाणी इकडे तिकडे होऊ शकत असतं म्हणजे. पण जनतेने दाखवलेला प्रचंड पैचा विश्वास, त्या विश्वासाला सार्थ ठरवण्याचं काम पुढच्या कालावधीमध्ये करायचं आहे. त्यांनी सांगितलं मगाशी भाषण करताना हाल कमी पडतो, जागा माही आहे का बघा. आता आमदार किती हुशार आहे, निवडून आल्यावर पैसे देऊन बोलतोय. मापात पाप नाही आणि हिशोबात खोट नाही. मी आता पैसे देणार तेवढे तुम्ही पण आत्ताच द्यायचे, निवडणुकीच्या आधी द्यायचे. त्या मुरुडच्या शहरातल्या मोठ्या हॉलची सुरुवात आपण आधी पहिली करायची, असा शब्द आज मुरुडकरांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने पहिला दिला. बाकी तिकडे कमी आहे, त्याला काय आहे. आणि तुमची तर अकराही बोटं तुपात आहे, तुम्हाला काय कमी आहे. तुम्हाला एम एम आर डीचा निधी आहे अलिबागला, मुख्यमंत्र्यांचा दोबर तुमच्यावरती प्रेम. पण मी तुम्हाला शब्द दिला, काल आपण गेलो दादांकडे, जेवढं मला मताधिक्य दिलं तेवढा स्पेशल निधी शिंदे साहेब सोडून, देवेंद्र फडणवीस सोडून, सुनील तटकरेला जेवढं मताधिक्य दिले तेवढे कोटी रुपये अजितदादा तुम्हाला देतील, असा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी. काही फरक नाही, बिलकुल नाही. कारण आपल्याला आज सगळा आपला रायगड जिल्ह्याचा स्तरच पूर्णपणाने बदलायचा आहे. स्थलांतर रोखायचं आहेच, प्रदूषण विरहित कारखानदारी करायची आहे. पर्यावरणावरती आधारित असलेल्या जर काय रोजगाराची आपण संधी त्या ठिकाणी निर्माण करू शकलो, विशेष करून मला या गोष्टीचा माझा अभिमान सगळ्याच आहे. तिथं तुम्ही सगळ्याच आहात, मृणालताई, सगळ्या आशिका वगैरे, स्मिता दिदी आहेत. मी एक भाग्यवान महेंद्र शेठ असा आहे की माझ्या मतदारसंघामध्ये महिला मतदारांची संख्या पुरुष मतदारांच्यापेक्षा जास्ती आहे. आदिती सुद्धा भाग्यवान आहे, तिच्या मतदारसंघामध्ये सुद्धा महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त. माझ्या विजयात इथून इकडे बसलेल्यांच्यापेक्षा इथून बसलेल्या आणि या समोर बसलेल्यांचा वाटा थोडा जास्ती नक्कीच आहे. जो आहे तो आपण कबूल करू. त्याच्यामुळे महिलांच्या उन्नतीसाठी नमो नारी शक्ती अभियान, मुख्यमंत्री नारी शक्ती अभियान, आदितीने सादर केलेलं चौथा महिला धोरण, या माध्यमातून रोजगाराची अधिकाधिक साधनं त्या ह्यांच्यासारखं नाही खिशात ठेवत, पण हिशोबी पद्धतीने कुटुंब चालवतात. तुम्हाला सांगतोय मी, हे सगळ्या सगळ्या मुरुडकरांमध्ये फेमस तुम्ही आहात. मी बोलतोय म्हणजे कोणाला बोलतोय सगळ्यांना कळलं, पण त्याच्याही पेक्षा काटकसरीने चालवणाऱ्या, संसार चालवणाऱ्या माझ्या महिला भगिनीच्या आयुष्यात चार सुगीचे दिवस आणणं तुमचं आणि माझं कर्तव्य आहे. त्या कर्तव्याच्या भावनेतून कुणाही धर्माची, कुणाही समाजाची भगिनी ज्या वेळेला मगाशी विलास नायकांनी माझ्या वतीने सांगितलं, तो शब्द माझ्यासाठी प्रमाण आहे. कोणी येवो, नागरिक म्हणून कोणी येवो, शेवटी मी हा सर्व तुमचा लोकप्रतिनिधी आहे. मी कोणी येऊ म्हणाले म्हटल्याच्यानंतर एकदमच खालच्या स्तरावरती मारामार केलेला आला तर हे सगळे माझ्या अंगावरती येतील, पण आले तर ह्यांच्या मार्फत या असं सांगेन. या आपण यांच्या सगळ्यांच्या मार्फत या सगळ्या नेत्यांची सही आणा या. आता मी पहिली धर्मशाळाच खुललेली होती <laughs> म्हणजे असं चालायचं. आता मात्र ठरवलं की नेत्या मंडळींच्या सगळ्या तीन पक्षाच्या नेत्यांच्या सह्या आणा, लागेल ते काय काम आपण सेवा करू, गमतीचा भाग सोडा. पण शेवटी एक चाकोरीबद्ध काम करण्याची भूमिका घेऊन आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये जायचं आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी भावना व्यक्त केल्याप्रमाणे समाजातले वेगवेगळे घटक आज पुन्हा कसे जोडता येतील त्याचा एक प्रयत्न आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करूया. आणि शेवटी धार्मिक सलोखा राहिला, शांतता त्या ठिकाणी राहिली तर पर्यटनाची वृद्धी त्या ठिकाणी होऊ शकते आहे. पण हा एकतर्फी विचार होणार नाही, तर दोन्ही बाजूने त्या विचाराचा साथ त्या ठिकाणी मिळाली पाहिजे, अशा अपेक्षा अपेक्षा आणि भावना आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व मुरुडकरांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो. असंच प्रेम पुढच्या कालावधीमध्ये ठेवा. या संबंध केलेल्या राजकीय दृष्टीच्या अत्यंत महत्त्वाच्या जनगणनेमध्ये पुढच्याही कालावधीमध्ये पुढच्या पाच वर्षाचा रोडमॅप आमचा सर्वांचा तयार आहे. आपणही आज सगळे जागरूक आहात. आमच्या पत्रकार मित्रांचे सुद्धा मी आभार मानतो. निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुद्धा सगळ्यांची साथ त्या ठिकाणी मिळाली. तुमच्याही कोणाच्या मनामध्ये उद्याच्या भवितव्याच्यासाठी मुरुडमध्ये काय केलं पाहिजे, तुम्ही सगळेजण दिग्गज आहात, शहर चालवणारे दिग्गज आहात, तालुक्यामधलं नेतृत्व करणारे सगळे तिन्ही पक्षाचे दिग्गज आहेत. आपापल्या परिसरामध्ये सार्वजनिक हिताच्या दृष्टिकोनातून नेमकं काय केलं पाहिजे त्याचा आराखडा जर काय तुम्ही देऊ शकलात माझ्याकडे आणि आमदारांच्याकडे, तर त्याची पूर्तता करण्याचं कामसुद्धा आम्ही नक्कीच त्या ठिकाणी निश्चितपणाने करू. या विघ्नेश ना सारखे मला म्हणायचे गाडीत ते विघ्नेशला बोलवतो, विघ्नेश, मी कोण हा विघ्नेश, मला काय माहितीच नाही बोलणार. ते म्हणाले ते सगळंच तो बोलतो. म्हणजे आमचा महेंद्र पोटफोडे आणि मनोज हे मास्टर आहेत. अनेकाच्या सगळ्या निवडणुकीमध्ये किंवा आमच्या बंधूंच्या निवडणुकीमध्ये ते सिंधुदुर्गामध्ये त्या ठिकाणी होते. हा एक कोण आहे वस्तू, वस्तू म्हणजे चांगल्या अर्थाने बोलतो, मला बघायची होती. ते एकदा कसं बसं तुम्ही त्यांना बोलवलं आणि सगळा आराखडा या या सगळ्या सहकारांच्या नेत्यांच्या साक्षीने इतका योग्य पद्धतीने बनला की अगदीच जेवढं आपण अपेक्षा केली होती त्या पद्धतीचं मतदान त्या ठिकाणी झालं. सगळ्यांचेच ऋण या निमित्ताने व्यक्त करतो व्यासपीठावरच्या समोरच्या, कारण यांनी मेहनत केली, पण तुमच्यापैकी सुद्धा प्रत्येकाने मतदान केंद्रावरती महिनाभर जी काय कसोटीच्या कालावधीमध्ये मेहनत केली होती, मतदान करून घेतलं होतं आणि यशस्वीपणाचं जे काय मताधिक्य मिळवून दिलं त्याच्याबद्दल पुन्हा एकदा लाख लाख आपल्याला धन्यवाद देतो आणि आपल्याशी वचनबद्ध आहे की पुढच्या कालावधीमध्ये अधिक शीघ्र गतीने, दुप्पट वेगाने, आता तर मी सत्तारूढ पक्षाचा खासदार आहे, ते आता काय कमीच नाही, गेले पाच वर्ष विरोधी पक्षाचा खासदार होतो, त्यामुळे जरा काही नव्हतं. आता देशामध्ये सुद्धा सत्तारूढ पक्ष, राज्यातही सत्तारूढ पक्ष, आणि या पद्धतीने आम्ही दिल्लीमध्ये बसलो होतो मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, की आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकासुद्धा महायुतीच्या माध्यमातून निवडून आत्ता जेवढं संख्याबळ आहे तेवढं मिळवायचंच या निर्धाराने आपण त्या ठिकाणी कामाला लागूया. म्हणून राज्यमंत्रीपदाचा वगैरे काय आग्रह धरला नाही. प्रफुल्लभाई ज्येष्ठ नेते ते करतील. पहिले तीन महिने अख्खा महाराष्ट्र पिंजून काढणार. राष्ट्रवादी म्हणून येता नाही, राष्ट्रवादीला ताकद द्यायची, प्लस इतर आपले जे काही मित्रपक्ष आहेत त्यांनाही त्या ठिकाणी एकत्रितपणाने आणायचं. कारण देवेंद्र फडणवीस बोलले पेणच्या सभेत, ऐकलं काय? माझं कौतुक केलं त्यांनी, असं कौतुक केलं की हा असा एक माणूस आहे की तो काही करू शकतो आणि सगळ्यांना एकत्रित आणू शकतो. अनेक प्रयोग केले आणि अनेक प्रयोग माझे यशस्वी झाले. यावेळेला सुद्धा सगळेजण सांगत होते की भाजप, सेना आणि राष्ट्रवादी एकत्रित येऊ शकणार नाही, पण असे एकत्रित आणले की परत उठायचं नाव घेणार नाही तितक्या ताकदीने एकत्रित आणले. आता निर्धार करायचा, ज्या वेळेला जिल्हा परिषदेच्या निवडणुका येतील त्याला शिवतीर्थावरती महायुतीचा झेंडा फडकावायचाच हा निर्धार करून आपण कामाला लागूया. नगरपालिकेच्या निवडणुका येतील तेव्हाही सामंजस्य दाखवू, कसं काय करायचं आपण ठरवू. बिन हा क्या बात आहे, थोडं ऐका माझं, हे बघतात माझ्याकडं. शंभर टक्के करू. आणि अगदीच निवडणूक लागली तर डिपॉझिट जप्त करून सगळ्या जागा आणू, हे सुद्धा या ठिकाणी आपण निर्धार करूया. पण महिलांच्या उन्नतीसाठी, तरुणांच्या रोजगारासाठी, शेतकऱ्यांच्या भवितव्यासाठी आणि इथल्या संबंध पर्यटनाच्या वृद्धीसाठी जेवढं काय करायचं असेल ते शक्य करण्याचं काम आपण पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी करूया. आणि या सगळ्या पुलांच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांना या ठिकाणी आणू. कारण तो आगरदांडा ते तुरमाडी पंधराशे कोटीचा पूल आहे, त्याची निविदा निघाली. साळाव खाडीवरचा पूल निघाला, रेवस खाडीचा पूल निघाला, पलीकडचा बाणकोट खाडीवरचा पूल बागमांडला ते निघाला, पलीकडचे सगळे पुलाची कामं त्या ठिकाणी निघाली. या कालबद्ध पद्धतीने विकासाच्या कामाला आपण गती देऊया आणि मुरुडकरांचं असंच उदंडबीचं प्रेम पुढच्या कालावधीमध्ये आमच्या सर्वांच्या पाठीमागे राहावं एवढीच कळकळीची विनंती करतो. आपल्या सर्वांच्या अंतःकरणापासून ऋण या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा पुढची पाच वर्ष, गेल्या अनेक वर्षामध्ये तुम्ही माझं काम पाहिलं असेल, वय जरी सत्तरीला पोचलं तरी मन थकलेलं नाही, शरीर तर नाहीच नाही. गेल्या अनेक वर्षामध्ये जेवढं काम केलं असेल त्याच्यापेक्षा दुप्पट काम पुढच्या पाच वर्षामध्ये मुरुड आणि त्या मतदारसंघासाठी केलं जाईल एवढा विश्वास देतो. आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.